स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या जीवनामध्ये सर्वजण कष्ट करून मेहनत करून पैसा कमवत असतो आणि तो जर आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा आपल्यावर जर जास्त प्रमाणात कर्ज झालेलं असेल आणि दिवसेंदिवस त्या कर्जामध्ये वाढच होत जात असेल, आपण किती जरी कर्ज फेडण्याचे कर्जाचे हप्ते फेडण्याचा प्रयत्न केला, कर्जाचे हप्तेसुद्धा आपण फेडत आहोत, पण त्या कर्जामध्ये कधीसुद्धा आपल्याला थोडे पण प्रमाणात प्रमाणे कमी झालेलं दिसत नाही. दिवसेंदिवस ते कर्ज तुमच्यावरचे वाढतच आहे. हे जे आपण व्यक्तीसोबत होत असेल तर त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा करायची आणि तुम्हाला शंभर टक्के या सेवेचा अनुभव नक्कीच येईल. आपल्या जर कष्टाला आणि आपण जे कष्ट करत आहोत त्यातून मिळणाऱ्या पैशाला जर आपल्या स्वामींची साथ असेल ना, तर आपल्या आयुष्यातील कोणते पण काम असू दे, कोणती पण आपल्या आयुष्यामध्ये समस्या असू दे, त्यातून स्वामी आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात. हे ज्या आपण व्यक्तीसोबत होत आहे तिने हा उपाय आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनामध्ये आपण जे पण कष्ट करत असतो किंवा कोणतं पण काम करत बघा, कोणतं जरी काम आपण करून जेव्हा पैसे कमवतो आणि तो पैसा आपण आपल्या घरामध्ये आणतो, पण त्या तो पैसा घरामध्ये आणल्यानंतर आपला तो पैसा इतर हप्ते फेडण्यामध्येच, म्हणजे आपण जे कर्ज घेतलेलं असतं ते कर्ज फेडण्यामध्येच तो पैसा सगळा आला त्याच मार्गाने निघून जात असे. म्हणजे त्या पैशाचा आपल्या घरामध्ये काहीच वापर होत नसे, आपल्या कोणत्यासुद्धा गरजा त्या पैशातून भागत नसतील. तर तुम्ही आपल्या घरामध्ये हे ही सेवा स्वामींची नक्कीच करा. तर आपल्या आयुष्यामध्ये पैशा जरी चणचण भासलं, म्हणजे पैशाविषयी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये कोणते पण प्रॉब्लेम असू दे, आलेला पैसा टिकत नाही. जो पण पैसा आपण कमवतो त्या पैशातून आपल्याला कोणतं म्हणजे कोणत्या प्रकारचं घरामध्ये कोणती वस्तू तर घेता येत नाही, पण त्या पैशाचा कोणत्याच प्रकारे आपल्याला उपयोग होत नाही. पैसा जसा येईल तसा त्या मार्गाने निघून जातो. तर त्या व्यक्तीने आपल्या घरामध्ये हे उपाय करायचे आहेत. तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये पैशाची कोणती पण समस्या असो त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग दिसेल. तर ह्यासाठी आपल्याला ही सेवा स्वामींची घरामध्ये सुरू करायची आहे. तर आपण जेव्हा आपण पैसे कमवतो तेव्हा पैसा कमवण्याचा मार्ग हा प्रामाणिक आणि कष्ट करून कमवलेला पैसा असावा. कष्ट करून कमवलेल्या कमवलेल्या पैशाला आणि मेहनत करून कमवलेल्या पैशाला स्वामी सेवेची नक्कीच साथ असते. त्यामुळे पैसे हे कधीसुद्धा वाईट मार्गाने कमवायचे नाही. वाईट मार्गाने जो पण पैसा कमवतो तो पैसा थोड्याफार प्रमाणात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये नक्कीच येतो, पण तो आलेला पैसा कधीसुद्धा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तो ज्या मार्गाने येतो त्याच मार्गाने तो सरळ निघून जातो. त्यामुळं पैसे कधीही कष्ट करूनच कमवा, मेहनत करूनच कमवा आणि कष्ट करून मेहनत कमवून जो व्यक्ती पैसे कमवतो ना त्या व्यक्तीसोबत आपले स्वामी नक्कीच असतात. त्यामुळं मेहनत करून आणि कष्ट करून कमवलेल्या पैशातून आपण जेव्हा हप्ते फेडायला लागतो ना त्यावेळेला तुमचे हप्ते नक्कीच फेड फेडले जातील आणि तुमच्यावरचं कर्ज हे नक्कीच कमी होईल. यासाठी हे उपाय नक्कीच करा. आणि हे उपाय करत असताना तुम्ही आपल्या स्वामींवर, आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून आपल्या मनामध्ये कोणतीही शंका न आणता अगदी प्रामाणिकपणाने तुम्हाला हे सेवा घरामध्ये करायची आहे. मी तुम्हाला आधी पण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले की कधीही आपली सेवा करताना माझं एक काम व्हावं म्हणून करू नका. तुम्ही फक्त स्वामींना सांगा की मी ह्या प्रॉब्लेममध्ये अडकलो आहे, मी इतकं मेहनत करून कष्ट करून पैसे कमवतो, पण माझे कर्जाचे जे हप्ते आहेत ते मी फेडतो, प्रामाणिकपणे फेडतोय, पण ते काही कमी होत नाही, त्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. ह्यातून मी कधी बाहेर पडणार आहे? कारण कसं असतं, आपण जेव्हा कष्ट करून मेहनत करून पैसे कमवतो ना त्यावेळेला ते पैसे आपल्या हातात येतात, पण त्या पैशाचा आपल्याला उपयोग होत नाही. ते आ आले तसे त्या आपण जे ज्यांचे पैसे घेतलेले असतात, म्हणजे कर्ज वगैरे घेतलेलं असतं बघा, त्याच मार्गाने ते निघून जातात. त्यामुळे त्या कष्ट करून आणि मेहनत करून मिळवलेल्या पैशातनं आपल्याला काहीच म्हणजे घरामध्ये स्वतःसाठी काहीच घेता येत नाही. तरीसुद्धा आपण प्रामाणिकपणे आणि कष्ट करूनच पैसा हा नेहमी कमवायचा असतो. आणि कष्ट करून जेव्हा तुम्ही मेहनत करून पैसे कमवणार त्यावेळेलाच तुम्हाला ह्या स्वामी सेवेचा अनुभव नक्कीच येणार आहे, हे लक्षात घ्या आधी. आणि स्वामी महाराज सुद्धा तुम्हाला ह्यातून नक्कीच मार्ग दाखवतील. ज्या व्यक्तीवर अशा प्रकारचे कर्ज आहेत आणि ती व्यक्ती अगदी प्रामाणिकपणे ह्या कर्जाचे हप्ते फेडते किंवा एखाद्या व्यक्तीला जर पैशाची समस्या निर्माण होत असेल, म्हणजे प्रत्येकाला किती पण कष्ट करा, किती पण मेहनत करा, पण पैसे काय घरामध्ये आलेले टिकत नाहीत, जो येईल तसे पैसे निघून जातात, त्या व्यक्तीनं सुद्धा ही सेवा घरामध्ये नक्कीच सुरू करू शकता. तर ज्या व्यक्तीवर कर्ज आहे त्या व्यक्तीनं ही सेवा करू शकता किंवा तिच्या व्यतिरिक्त घरातली दुसरी कोणती पण व्यक्ती असेल बघा, ती व्यक्ती जर त्या व्यक्तीसाठी जर ही सेवा करणार असेल तरी सुद्धा चालू शकतो. म्हणजे आपल्या घरामध्ये कोणती पण अशी व्यक्ती असू दे, तिच्यावर जास्त प्रमाणात कर्ज आहे, त्या कर्जाचे हप्ते फेडून फेडून ते कर्ज काय कमी होत नाही, पण त्याच्यामध्ये वाढ होत जात आहे. अशा व्यक्तीसाठी सुद्धा घरातली दुसरी व्यक्ती सुद्धा ही सेवा करू शकते. तर सेवा घरातली कोणतीही व्यक्ती करू शकते. तर सेवा करताना आपल्याला कोणत्याही दिवशी तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. सेवा करत असताना तुम्ही ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी करू शकता, संध्याकाळी ही सेवा करू शकता. फक्त सेवा करताना आपण अगदी मनापासून सेवा करायची आहे, मनामध्ये कोणती शंका आणायची नाही. फक्त स्वामींना आपण सांगायचं की स्वामी महाराज मा माझ्या आयुष्यामध्ये हे सर्व प्रॉब्लेम सुरू आहेत, तुमचा कोणता पण प्रॉब्लेम स्वामींना एकदा सांगायचा आणि स्वामींवर फक्त विश्वास ठेवायचा, मनात म्हणायचं की स्वामी महाराज नक्कीच मला ह्या समस्येतून नक्कीच मार्ग दाखवतील, असं आपल्या मनामध्ये तुम्ही म्हणायचं. म्हणजे कसं असतं, आपण जेव्हा सकारात्मक विचार करत जातो त्यावेळेला सुद्धा आपल्यासोबत सकारात्मक गोष्टीच घडत जातात. त्यामुळे कधीही विचार हे नकारात्मक करायचे नाही, सकारात्मकच करायचे. तर त्यानंतर तुम्ही सेवा करणार असाल त्या दिवशी काय करायचं, समजा तुम्ही जर आजपासून सेवेला सुरुवात केली किंवा भले तुम्ही उद्यापासून सेवेला सुरुवात, तुम्ही कधी पण सेवेला सुरुवात करू शकता. त्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे, सेवेमध्ये कधीही खंड पडून द्यायचा नाही. तर सेवा सुरू करताना तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. आता समजा तुम्ही जर उद्या सेवेला सुरुवात करणार असाल तर ज्या वेळेला तुम्ही सेवा जर सकाळी करणार असाल किंवा तुम्ही सेवा संध्याकाळी करणार असाल त्यावेळेला तुम्हाला स्वामी महाराजांच्या आपल्या देवघरामध्ये जो स्वामींचा फोटो असतो त्या समोरच बसायचा आहे. देवाऱ्यामध्ये स्वामींजवळ आपला दिवा धूप आरती ही लावायची आहे. ज्या पण वेळेला तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही सेवा करता किंवा तुम्ही दुपारी जरी सेवा करणार असाल त्यावेळेला नेहमी आपल्या स्वामींच्या देवघरामध्ये दिवा आणि धूप आरती ही आपल्याला लावायचीच असते. दिवा लावायचा आणि त्याच्यासोबत आपल्याला अगरबत्ती किंवा तुम्ही धूप लावू शकता, पण हे आपल्या देवघरामध्ये लावणे आवश्यक आहे सेवा करताना.
तर तुम्ही जेव्हा सेवा करायला बसणार आहात त्यावेळेला तुम्हाला सेवा कोणती करायची हे मी तुम्हाला सांगते. तर सेवा आपल्याला अगदी साधी सोपी सेवा आहे, फक्त मनापासून सेवा करा. तर सेवा कोणती करायची, तर आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला तुम्हाला क्रमानुसार करायचे. पहिल्यांदा तुम्हाला श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री लक्ष्मीभ्यो नमः ह्या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. ही सेवा अशा पद्धतीने तुम्हाला वेळ मिळेल सकाळी करा, नाही वेळ मिळाला सकाळी तर तुम्ही दुपारी करू शकता, दुपारी नाही वेळ मिळाला तर तुम्ही संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेला तीन सांजेला सुद्धा ही सेवा घरामध्ये करू शकता. सेवा करण्या करताना जेव्हा पण तुम्ही सेवेला सुरुवात करणार त्याच्या आधी स्वामींना दिवा, मगाशी तुम्हाला मी सांगितलं, दिवा अगरबत्ती सर्व लावायचा, स्वामींना मुजरा करायचा आणि ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहे त्या दिवशी स्वामींना प्रथम हे सांगायचं की तुम्ही ही सेवा का करताय, तुमच्या मनातलं जे पण कोणते प्रॉब्लेम असतील, तुमच्यावर जे पण कोणतं त्या व्यक्तीवर कर्ज आहे तर त्या कर्जातून तुम्हाला सुटका मिळत नाही, किंवा पैशाचा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असू दे, किंवा तुम्ही पैसे खूप कष्ट करून कमवता पण ते पैसेच टिकत नाही, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतात, आलेला पैसा आपल्या आहे तसा निघून जातो, आपल्या कोणत्याही गरजा त्यातून भागल्या भागवल्या जात नाहीत, कोणत्याच गोष्टी होत नाहीत. तर चांगला आपण किती चांगला प्रामाणिकपणे पैसे कमवतो, कष्ट करून पैसे कमवतो, तरीसुद्धा आपल्याला त्या पैशाचा काहीसुद्धा उपयोग होत नाही. ह्या व्यक्तींना आपला कोणता पण प्रॉब्लेम असू दे, हे स्वामी महाराजांच्या फोटोच्या इथं मूर्तीच्या इथं बसून आपल्याला आधी स्वामींना हे सर्व सांगायचं आहे आपल्या मनातलं आणि स्वामींना प्रश्न मी तुमची ही सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या. मी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका न आणता मनापासून आणि श्रद्धेनं तुमच्या विश्वास ठेवतो ठेवूनच ही सेवा करणार आहे. माझ्यासाठी जे योग्य असेल ते तुम्ही मला आत्तापर्यंत दिलं आणि पुढेही तुम्ही माझ्यासाठी जे योग्य असेल तेच तुम्ही मला देणार आहे. पण माझ्यावर जे काही संकट आहे म्हणजे जी पण कोणती समस्या आहे या समस्येतून तुम्ही मला नक्कीच लवकरात लवकर बाहेर काढ काढशीला असा पण मला विश्वास आहे. असं स्वामींना प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. आता सेवा वगैरे सुरू कर केली तुम्ही, पण सेवेमध्ये तुम्हाला खंड पडून द्यायचा नाही. खंड कधीही सेवेमध्ये पडून देऊ नका. तुमच्या घरात जर तुम्हाला मी म्हटलं नॉनव्हेजचं वगैरे प्रकार जर असेल तर तुम्हाला सेवा सगळ्या कोणत्या पण स्वामींच्या सेवा असेल तर तुम्हाला सकाळी करून घ्यायच्यात. ही पण सेवा तुम्ही त्या दिवशी सकाळी करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही सेवा कधीपर्यंत करायची हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की आपल्या कर्जात कर्ज आपल्यावरची कमी झालेलं नाही तोपर्यंत तुम्हाला अगदी श्रद्धेनं आणि मनोभावे सेवा करायची. तुम्हाला मी अगदी मनापासून सांगते, जो पण भक्त बघा अगदी श्रद्धेनं मनामध्ये कोणतीही शंका न आणता हे सेवा जर अगदी मनापासून केली ना त्यानं, तर त्या व्यक्तीला ना एका महिन्यात सुद्धा फरक पडेल. जी व्यक्ती वर्षभर झालं ह्या कर्जामध्ये अखंड बुडाले, तिला अक्षरशः हप्ते फेडून फेडून, म्हणजे खूप असे लोक आहेत, मी असं म्हणत नाही की खूप असे जगामध्ये लोक आहेत की जे हप्ते म्हणजे ज्यांनी घेतले कर्ज घेतलेलं असतं त्यांच्या कामासाठी त्यांनी कर्ज घेतलं, पण त्या कर्जामध्ये ना इतकी वाढ होत गेली ना, त्यांना आलेला आत्ता कष्ट करून ते पैसा कमवतात, पण त्यांना त्या पैशाचा काहीच वापर होत नाही, ते सगळं कर्ज फेडण्यातच निघून जात आहे. असे सुद्धा खूप लोक म्हणजे खूप आहेत ह्या जगामध्ये. त्याच व्यक्तीसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की त्यांनी कसं असतं, स्वामी सेवेची जर आपल्याला साथ असेल ना तर आपण जे वर्षभरात जे कर्ज फेडत असतो ना ते आपल्याला एका महिन्यात सुद्धा फेडलं जातं बघा. त्यामुळे मी अक्षरशः अशा व्यक्तींना फक्त एवढंच सांगते, तुम्ही मनामध्ये कोणती शंका आणू नका आणि ही सेवा तुम्ही अगदी मनापासून अगदी अंतकरणापासून करा आणि व्यवस्थित करा, अगदी श्रद्धेनं करा. स्वामी महाराज ना तुम्हाला नक्कीच या कर्जाच्या कर्जातून मार्ग दाखवतील, नक्की म्हणजे नक्की दाखवतील बघा. कारण असे खूप खूप जणांना अनुभव आल्यात अशा सेवेंचे. त्यामुळे सेवा फक्त मनापासून करायची, कोणती मनामध्ये शंका आणायची नाही. आणि आपण जे पण काम करतो ना ते काम प्रामाणिकपणे करायचं आणि प्रामाणिक मार्गाने आपल्याला पैसा आणायचा आहे आणि प्रामाणिक मार्गाने कमवलेल्या पैशातूनच आपल्याला हे कर्ज फेडायचं आहे, तेव्हाच आपल्याला स्वामींची साथ असणार, हे पण मी तुम्हाला सांगते. तर आता कर्जातून आपल्याला सुटका होण्यासाठी आपण हे सेवा करायची, हे मी तुम्हाला सांगितलं. तर आता हे सर्व झालं तर तुम्हाला एक सांगते की कर्जातून तुम्हाला सुटका होण्यासाठी तुम्ही ही सेवा करणार घरामध्ये, पण सेवा तुम्हाला करत असताना माझे कर्जातून सुटका व्हावी, माझी कर्जातून सुटका व्हावी यासाठी मी ही सेवा करत आहे असं कुणालाही सांगायचं नाही. सेवा फक्त आपल्या मनात ठेवायची, आपण जी सेवा करत आहोत तेच फक्त स्वामींना बोलायचं आणि अगदी मनापासून सेवा करायची. तुम्हाला सेवेचा अनुभव आला ना तुम्ही ती सेवा बघा, आणखीन तुमचे कोणी पण असू देत, म्हणजे जे प्रॉब्लेममध्ये आहेत त्यांना सुद्धा ही सेवा सांगू शकता आणि त्यांनाही नक्कीच अनुभव येतील. आपल्या स्वतःला आधी अनुभव यायच्या आधी आपण इतरांना सांगायचे नाही, कारण अनुभव हा तुम्हाला नक्कीच येणार आहे बघा. पण कसं असतं, आपण जर ही सेवा करत असतो आणि आपण आपल्याला वाटतं की मी अगदी मनापासून ही सेवा करतो ना, आपल्याला अनुभव यायच्या आधी आपल्याला ह्यातनं आपण आणखीन दोघा तिघांना सांगतो, पण ते व्यक्तीनं आपला विश्वास ठेवला तर बरं आहे ना. विश्वासच त्या व्यक्तीनं जर आपल्यावर ठेवला नाही तर काय ना, त्यापेक्षा त्यापेक्षा आपण आधी ही सेवा करायची आणि तुम्ही ही सेवा अगदी मनापासून जर केली ना तुम्हाला स्वामी महाराज नक्की या सेवेचा अनुभव देणार बघा. त्यामुळे सेवा तुम्ही अगदी मनापासून करा. तर आता ही सेवा तुम्हाला समजले की कधीपर्यंत करायची, जोपर्यंत तुम्हाला ह्या पैशाच्या समस्येतून सुटका होत नाही तोपर्यंत तुम्हाला सेवा चालू ठेवायची. तर त्यानंतर तुम्हाला एक सांगते की जी पण व्यक्ती असा, समजा एखाद्या व्यक्तीवर जर कर्ज आहे पण त्या व्यक्तीला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, अशा व्यक्तीने कशी सेवा करायची हे तुम्हाला सांगते. तर अशा व्यक्तीनं काय करायचं, आपल्या घरातली कोणती पण व्यक्ती असो, तुमच्या समजा आता घरामध्ये कोणी पण असतं, म्हणजे एखादी महिला असू शकते किंवा कोणी पण व्यक्ती असू शकते, जी व्यक्ती ह्या ही सेवा बघा आपल्या घरातल्यांसाठी ना दुसरी घरातली व्यक्ती नक्कीच काळजी घेते आणि तिला तेवढी घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक व्यक्तीला काळजी असते, त्यामुळे ती व्यक्ती त्या व्यक्तीसाठी नक्कीच एवढं तरी करू शकते ना, सेवा ही नक्कीच करणार ती बघा.
तुम्ही त्या व्यक्तीला सांगा की मला लिहिता वाचता काय येत नाही आणि अशी अशी सेवा आहे, ही सेवा तू करणार आहे का? ती व्यक्ती नक्कीच करेल, कारण आपल्या घरातील सर्वजण आपण एकमेकांसाठीच असतो हे लक्षात ठेवा, कारण घरातलीच आपल्यासाठी असतात, बाहेरची कधी नसतात. त्यामुळे घरातल्या व्यक्ती ह्या घरातल्या व्यक्तीला नक्कीच मदत करतात. त्यामुळे तुमच्या घरातील दुसरी व्यक्तीसुद्धा ही सेवा करू शकता. असं काही नाही की ज्या व्यक्तीनं व्यक्तीवर कर्ज आहे त्याच व्यक्तीनं ही सेवा करायची, असं काही नाही. दुसऱ्या व्यक्तीनं सुद्धा सेवा करायची, फक्त तिनं स्वामी महाराजांना हे सांगायचं की असं असं आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी मी सेवा करते. स्वामी महाराजांना न सांगता सुद्धा सगळं करतं कळतं, कारण ते ब्रह्मांड नायक असतात. तरी पण तुम्ही आपल्या मनातील गोष्टी ज्या स्वामींजवळ नक्कीच बोलायच्या. ही सेवा करणार आहे ती सेवा फक्त मनापासून करा, शंका न कर घेता ही सेवा करा. अगदी मनापासून खंड न पडून देता तुम्ही ही सेवा स्वामींची करा. स्वामी महाराज कायम तुमच्यासोबत आहेत. स्वामी प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक समस्येतून आपल्या भक्तांना मार्ग हे दाखवतात. फक्त मनामध्ये कोणती शंका आणू नका आणि सेवा ही अगदी मनापासून के करा. सेवा ही अगदी सोपी आहे, जास्त वेळ सेवेला लागत नाही. तुम्हाला वीस कमीत कमी दहा पंधरा मिनिटात सुद्धा ही सेवा होऊ शकते. तर तुम्ही सेवा ही घरामध्ये नक्की सुरू करा. तुम्हाला शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का मी सांगते की हा ह्याचा ह्या सेवेचा अनुभव नक्कीच तुम्हाला येणार. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की ज्या पण व्यक्तीवर जास्त प्रमाणात कर्ज असेल त्या कर्जातून तिला सुटका होत नसेल व दिवसेंदिवस ते कर्ज वाढत असेल आणि आपल्याला पैशाची कोणता कोणती पण समस्या असू दे, ह्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा आपल्या घरामध्ये अगदी मनापासून करू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.